नमस्कार, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo sambhvami. माझ्या सर्व मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. वटपौर्णिमा अगदी दोन दिवसावरती आली आहे. एकवीस जून शुक्रवारी वटपौर्णिमा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये आपल्याला जे वटपौर्णिमेच्या पूजेचे ताट असते त्यामध्ये आपल्याला कुठल्या वस्तू ठेवायच्या आहेत, कुठल्या वस्तू ठेवायच्या नाही. ज्यांचं नवीन लग्न झालं असेल त्यांना अगदीच हा प्रश्न पडला असेल की वट वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी हव्या आहेत आणि त्यासोबतच पौर्णिमेच्या पूजेचा मुहूर्त काय आहे, वटपौर्णिमा ही कुठल्या वेळेमध्ये आपल्याला करायची नाही, तर या सर्वांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करत जा, कारण की तुमचा एका लाईकने माझं मोटिवेशन वाढते आणि मला कळून जाते की तुम्हाला कुठल्या पद्धतीचे व्हिडिओ हे आवडतात. एकवीस जून रोजी वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त म्हणजे पौर्णिमा तिथी ही एकवीस तारखेला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच बावीस जूनला संध्याकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी ही आहे. तर आपल्याला वटपौर्णिमा ही एकवीस तारखेला साजरी करायची आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपासून सुरू होणार आहे, तर तो दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत म्हणजे साडेदहा वाजेपर्यंत असणार आहे. या काळामध्ये देखील आपण वडाची पूजाही करू शकतो. साडेदहा ते आपल्याला बारा तेवीस पर्यंत वडाची पूजा करायची नाही, कारण की असं सांगण्यात येते की हा राहू काळ आहे, त्यामुळे यावेळेस आपल्याला पूजा करायची नाही. तर दुपारी आपण साडेबारा वाजेपासून म्हणजे बारा तेवीस पासून ते दोन वाजून सात मिनिटांपर्यंत वडाची आपण पूजा करू शकतो. तर या काळामध्ये सकाळी तुम्ही पूजा करू शकता, सकाळी तुम्हाला वेळ नाही मिळाला तर दुपारी देखील तुम्ही पूजा करू शकता. म्हणजे मुलं शाळेत गेली आहे त्यानंतर आपण निवांत ही पूजा करू शकतो. आपण पूजेची थाळी तयार करतो तर आपल्या पूजेच्या थाळीमध्ये हळदी, कुंकू, गुलाल, अक्षदा, अगरबत्ती, पाण्याने भरलेला तांबा या सर्व गोष्टी आपण घेतो किंवा फळ पूजेसाठी जे लागते आपल्याला, केळी असो, ऍपल असो, ह्या सर्व गोष्टी आपण पूजेच्या थाळीमध्ये ठेवत असतो. निरंजन, दिवा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. कुठल्याही शुभ प्रसंगी आपण दिवा लावूनच देवाची पूजेला सुरुवात करतो, कुठल्याही पूजेचा आपण शुभारंभ करतो. आता जस्ट लग्न झालेल्या काही काही जणी असतील की ज्यांना खरंच माहित नाही की वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये काय घ्यायचंय. म्हणजे एरवी आपण आपल्या आईंना वगैरे बघत असतो की पूजेमध्ये तिने काय ठेवलेलं आहे. लग्नाच्या अगोदर आपल्याला माहिती असते की पूजेमध्ये ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत, त्या गोष्टी घ्यायच्या आहेत, परंतु आपण एवढं लक्ष देऊन त्या गोष्टीकडे बघत नाही. पण जेव्हा आपल्याला खरंच पूजा करायची वेळ येते की आता समजा वटपौर्णिमा आहे, तर आपल्याला आता नुकतंच लग्न झालं आहे काही जणींचं, त्यांना माहित नाही की पूजेची थाळी कशी तयार करायची आहे, तर त्यावेळी आपल्याला प्रश्न पडतो की खरंच पूजेमध्ये काय घ्यायचं आहे. तर याच विषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर पूजेच्या वटपौर्णिमेची पूजा जेव्हा आपण करतो त्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला वडाच्या झाडाला आपण वडाची पूजा कशासाठी करतो की सात जन्म हाच पती आपल्याला मिळावा, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण वडाची झाडा झाडाची पूजा करतो. आणि वडाची झाडाचीच पूजा आपण का करतो, कारण की सावित्री आणि जे यमराज आहेत त्यांचा संवाद हा वडाच्या झाडाखालीच झाला होता आणि वडाच्या झाडाखालीच सत्यवान यांना जीवनदान प्राप्त झाले होते, त्यामुळे वडाच्या झाडाला देखील खूप महत्त्व आहे आणि वडाच्या झाडाची तेव्हापासून पूजा ही सर्वजण करत आलेले आहेत. तर वडाच्या झाडाला आपल्याला सात फेऱ्या मारायच्या असतात. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला एक सुती रील लागते, सुती धागा आपल्याला लागतो. मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्हाला सगळ्या वस्तू ह्या अवेलेबल होऊन जातील. म्हणजे हा असा धागा जो वडाच्या झाडाला आपल्याला फेऱ्या मारताना बांधायचा आहे असा धागा देखील मिळून जाईल. ही वस्त्रमाळ देखील तुम्हाला मिळून जाईल. त्यासोबतच हे जे ओटीचं सामान आहे ते देखील तुम्हाला मिळून जाईल. आणि ह्या हे पण एक पूर्ण सौभाग्याचं सामान असते, हे सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. यामध्ये हिरव्या बांगड्या, काळा हिरव्या बांगड्या, आरसा, मंगळसूत्र ह्या सर्व गोष्टी यामध्ये असतात. त्यासोबतच हे जे आपण वडाच्या झाडाचे तिथे अर्पण करतो पीस वगैरे, तुम्ही घरातला देखील पीस घेऊ शकता किंवा असं देखील मार्केटमध्ये मिळून जाईल तुम्हाला. तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही घेऊन येऊ शकता. यामध्ये हळदी कुंकू असते, परत सौभाग्याचे जे काही सामान असते, ओटीचं सर्व सामान यामध्ये असते, हे असं तुम्हाला इझिली मिळून जाईल. किंवा तुम्ही घरातला एखादा पीस घेऊन त्याच्यावरती देखील ह्या वस्तू सगळ्या ठेवू शकता. आणि आता आपल्या घरातून काय काय घ्यायचं आहे, पूजाच्या ताटामध्ये आपल्याला घरातून एक तांब्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे. तांब्या अगदी स्वच्छ घासून आदल्याच दिवशी ठेवायचा आहे आणि तो पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दोन पानं घ्यायची आहे, सुपारी घ्यायची आहे, दोन सुपारी घ्यायची आहेत. एक सुपारी ही गणपतीला आपण पूजा करण्यासाठी आणि दुसरं ही सती माता समजून आपल्याला त्या वडाच्या झाडाची तिथे त्याची पूजा करायची आहे. त्यासोबतच वेगळं हळदी कुंकू देखील आपल्याला घ्यायचं आहे आहे यामध्ये, परंतु आपल्याला वेगळं हळदी कुंकू देखील घ्यायचं आहे. तांदूळ किंवा गहू तुम्ही घेऊन जायचे आहे. त्यानंतर आंबे घ्यायचे आहेत. तर आंबे घेतावेळी आंब्याला असा धागा लपेटून घ्यायचा आहे, म्हणजे आंबा घेतल्याच्या नंतर त्याला धागा हा बांधून घ्यायचा, म्हणजे त्याला सुतवून घ्यायचा आहे. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला पूजेच्या थाळीमध्ये ह्या घ्यायच्या आहेत. त्यासोबतच निरंजन घ्यायचे आहे किंवा दिवा तुम्ही फुलवाती फुलवात देखील तुम्ही घेऊ शकता. तर कुठलाही म्हणजे शुभ प्रसंगी आपण दिवा लावल्याशिवाय पूजा ही पूर्ण आपली होतच नाही, त्यामुळे अगोदर फुलवात घ्यायची आहे. फुलवात देखील आदल्याच दिवशी तुम्ही तयार करून घ्यायची आहे, तुपामध्ये भिजवून ठेवायची आहे किंवा निरंजन देखील तुम्ही घेऊ शकता. पूजेच्या थाळीमध्ये अक्षदा घ्यायची आहे, म्हणजे तांदूळ देखील सोबत घ्यायचे आहे. आणि प्रसादासाठी खडी साखर किंवा गूळ खोबरे देखील तुम्ही घेऊ शकता. तिथे गेल्याच्या नंतर गणपतीची पूजा करायची आहे, पान ठेवायचं आहे, त्यावर सुपारी ठेवायची आहे, गणपतीची पूजा करायची आहे, ओम गण गणपती नमा म्हणायचं आहे. त्यानंतर दुसरी सुपारी ही सती माता समजून नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे सगळं सामान आपण नेलेलं आहे पूजेचं म्हणजे ओटीचं, ते वडाच्या झाडाच्या तिथे ठेवायचं आहे. आंबा देखील तिथे ठेवायचा आहे. वडाच्या झाडाला पाणी अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला धागा त्यामध्ये वडाच्या झाडामध्ये तिथे अटकून सात प्रदक्षिणा ह्या करायच्या आहे. अशा प्रकारे वडाच्या झाडाची पूजा ही वटपौर्णिमेच्या दिवशी करायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझं सौभाग्य हे अखंडित राहू दे.
तर आपण
त्यासोबत ही पूजा आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतो, त्यामुळे आपल्याला पूजा झाल्याच्या नंतर प्रार्थना करायची आहे की माझ्या पतीला दीर्घायुष्य मिळू दे, त्यांची प्रगती होऊ दे, मुलाबाळांची प्रगती होऊ दे, घरामध्ये सुख समृद्धी वैभव नांदू दे. अशा प्रकारे आपल्याला वडाच्या तिथे प्रार्थना करायची आहे. नंतर तिथे तुम्हाला पाच सुवासिनींना हळदी कुंकू लावायचे आहे. पाच किंवा सात सुवासिनींना तुम्ही हळदी कुंकू लावायचे आहे आहे त्यांची आणि ओटीमध्ये आंब्याचं फळ हे प्रत्येकीला एक एक द्यायचा आहे.
भरायची त्यानंतर.
अशा प्रकारे वटपौर्णिमेची पूजा ही करायची आहे. वडाच्या झाडाची पूजा झाल्याच्या नंतर उपवास सोडायचा आहे. म्हणजे कुणी कुणी दिवसभर उपवास करतात किंवा कुणी कुणी वडाच्या झाडाची पूजा झाल्याच्या नंतर उपवास हा सोडतात. तर तुमच्याकडे जसं व्रत करत असेल त्याप्रमाणे तुम्ही व्रत करायचं आहे आणि उपवास हा सोडायचा आहे. अनेक ठिकाणी शहरी भागामध्ये वडाचं झाड जर का अवेलेबल नसेल तर तुम्हाला हे व्हिडिओमध्ये मी दाखवते त्याप्रमाणे मार्केटमध्ये हा फोटो सुद्धा मिळतो आणि तुम्ही तो घेऊन येऊन त्याची पूजा देखील करू शकता. म्हणजे वडाचं झाड जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अशा प्रकारे देखील वटसावित्रीची पूजाही करू शकता. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.